श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो, स्वामी स्पर्श या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून खूप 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 स्वागत. आपल्या सर्वांना माहिती आहे की मार्गशीर्ष महिना हा व्रतवैकल्यांसाठी महत्त्वाचा मानला जातो. त्यातीलच महत्त्वाचे व्रत म्हणजे महालक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी मार्गशीर्ष गुरुवार महालक्ष्मी व्रत. आपण सर्वांनी या व्रताला या मार्गशीर्ष महिन्यामध्ये सुरुवात केली. मार्गशीर्ष महिन्यामध्ये जेवढे गुरुवार येतात तेवढे गुरुवार आपण हे व्रत करत असतो. महालक्ष्मी व्रताची मांडणी करून आपण महालक्ष्मीची पूजा अर्चना करत असतो. यावर्षी या व्रताची सांगता, या व्रताचे उद्यापन म्हणजे शेवटचा गुरुवार 26 डिसेंबर रोजी आहे. याच दिवशी सफला एकादशी असल्यामुळे अनेक लोकांच्या मनात संभ्रम आहे की या दिवशी मार्गशीर्ष गुरुवारचे व्रत करायचे का? मी तुम्हाला सांगते इथे की आपल्याला मार्गशीर्ष गुरुवार आणि एकादशी व्रत हे दोन्हीही व्रत वेगवेगळे आहेत, त्यांचा एकमेकांशी काहीही संबंध नाही. माता महालक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी आपण गुरुवारचे व्रत तर करतोच, परंतु एकादशीचे व्रत देखील श्री हरी विष्णू आणि माता महालक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी करत असतो. एकादशीच्या दिवशी माता महालक्ष्मीची देखील पूजा केली जाते आणि त्याचमुळे जरी मार्गशीर्ष गुरुवारी सफला एकादशी असली तरी देखील आपल्याला माता महालक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी हा एक उत्तम पर्व आहे. या दिवशी आपल्याला श्रीहरी विष्णू आणि माता महालक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी काही विशेष सेवा करायच्या आहेत. त्या सेवा कोणत्या आहेत ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यापूर्वी जर तुम्ही चॅनेलला नवीन असाल तर चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओंच्या नोटिफिकेशनसाठी बेल बटन नक्की दाबा. चला तर जाणून घेऊयात या शेवटच्या गुरुवारी सफला एकादशी असल्यामुळे कोणकोणत्या सेवा आपल्याला माता महालक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी करायच्या आहेत. आपल्याला माहिती आहे माता महालक्ष्मी ही चंचल आहे, ती एका ठिकाणी थांबत नाही. परंतु जर तुम्ही कोणतीही पूजा अर्चा केली नाही तरी फक्त जरी विष्णूंचे नामस्मरण केले, विष्णूंची पूजा केली तरी तेथे माता महालक्ष्मीचा अखंड निवास राहतो. कारण जेथे श्रीहरी विष्णूंचा निवास असतो तेथे माता महालक्ष्मीचा अखंड निवास असतो आणि त्या घरावरती माता महालक्ष्मीची अखंड कृपा असते. त्यामुळेच या दिवशी आपल्याला माता महालक्ष्मीबरोबरच श्रीहरी विष्णूंची देखील पूजा करायची आहे, त्यांची सेवा करायची आहे. श्रीहरी विष्णूंची सेवा करण्याचा सर्वात प्रभावी सेवा म्हणजेच श्री विष्णू सहस्त्रनाम. तुम्हाला मी सांगते, आपल्याला विष्णू सहस्त्रनामाचे या दिवशी कमीत कमी 16 वेळा तरी पठण करायचे आहे. नाही जमले तर कमीत कमी एक वेळा तरी या विष्णू सहस्त्रनामाचे तुम्ही पठण अवश्य करा.
त्याचप्रमाणे 16 वेळा तुम्हाला श्रीसुक्ताचे पठण करायचे आहे. म्हणजे आपल्याला या मार्गशीर्ष महिन्याच्या शेवटच्या गुरुवारी एकादशी असल्यामुळे श्रीसुक्त आणि श्री विष्णू सहस्रनामाचे 16 वेळा पठण करायचे असेल. नसेल जमत तर कमीत कमी एक वेळा तरी या सुक्तांचे, या विष्णू सहस्रनामाचे पठण करावे. त्याचप्रमाणे व्यंकटेश स्तोत्राचे देखील आपल्याला पठण करायचे आहे. तुम्हाला जर ते संस्कृतमधून येत असेल तर त्यातून पठण करा किंवा आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये मराठीमधून देखील हे आपल्याला व्यंकटेश स्तोत्र दिलेले आहे, त्याचे तुम्ही पठण करावे. तसेच महालक्ष्मी अष्टकाचे देखील पठण करावे. त्याचप्रमाणे आपल्याला काही मंत्रांचा जप देखील या दिवशी करायचा आहे आणि ते सिद्ध मंत्र म्हणजे विष्णू गायत्री मंत्र आणि लक्ष्मी गायत्री मंत्र, कुबेर मंत्र. या मंत्रांचा तुम्हाला शक्य असेल तर 108 वेळा जप करा आणि नसेल तर कमीत कमी 16 वेळा तरी या मंत्रांचा जप अवश्य करा. या पद्धतीने जर तुम्ही या सेवा या एकादशीच्या दिवशी शेवटच्या गुरुवारी केल्या तर माता महालक्ष्मी आणि विष्णूंचा कृपाशीर्वाद तुमच्यावरती अखंड राहील आणि तुमच्या घरामध्ये लक्ष्मीचा निवास अखंड राहील. तर हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला त्या कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, जय माता महालक्ष्मी.